सोहम सिद्धिते. प्रस्तुत प्रवचन रूपी सेवेसाठी निवडलेली ओवी ज्याप्रमाणे पहिल्या प्रवचनासाठी निवडलेल्या ओवीपैकी एक ओवी आहे, चारशे एकोणचाळीस क्रमांकाची ओवी आहे, अध्याय सहावा. आणि यामध्ये भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेलं आहे की जो साधक आपल्या साधक दशेमध्ये असताना ब्रह्मनामाचा उपदेश घेतलेला आणि आपल्या साधनेमध्ये अभ्यास करता करता सहजगत्या त्याचं देहावसान झालं तर त्याचं उत्तर काय? तर या ठिकाणी भगवान अर्जुनाला सांगतात की बाबा रे, एरवी अभ्यासाचा उचलता पावली जरी चालता तरी दिवसाआधी खातिता सोहम सिद्धिते. त्याने जन्माला आल्या आलेल्या प्रत्येक जीवाला या उपदेशाचा फायदा होतो की त्याने काय केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. कधी केला पाहिजे? जोपर्यंत आपला जन्म हा पूर्णतेला पोहोचत नाही त्याच्या अगोदर. त्याचं उदाहरण असं सांगितलंय की अभ्यास करता करता एरवी अभ्यासाचा उचलता काय केलं पाहिजे त्याने, आपल्याला त्या मुक्कामाच्या स्थळापर्यंत जायला काहीतरी कालावधी बाकी आहे.
कितवा अध्याय, किती ओवी?
सहावा अध्याय, सहावा अध्यायामध्ये चारशे एकोणचाळीस क्रमांकाची ओळी.
चारशे एकोणचाळीस.
हो,
बरं.
तर प्रश्न असा आहे की त्या साधकाने जर आपल्याला ती देहाची सार्थकता करावायची जर असेल तर तातडीने तो अभ्यास केला पाहिजे, वेगवान पावले उचलली पाहिजे, अभ्यास साधना केली पाहिजे. जर आपण ती साधना पूर्णतेला नेण्यासाठी काय केलं पाहिजे आपण, की त्याचं उत्तर असं सांगितलेलं आहे की ज्याप्रमाणे सूर्य उगवतो, ज्याप्रमाणे सूर्य उगवतो आणि उगवल्यानंतर मावळण्याच्या अगोदर त्याची कार्यसिद्धी झाली पाहिजे, त्याप्रमाणे दिवसाआधी ठाकता सोमसिद्धीते. प्रवासी आहे, प्रवासी प्रवासाला निघाला, सकाळी प्रवासाला निघाला, प्रवास पूर्ण करण्याकरिता त्याने मुक्कामाच्या ठिकाणाला जायच्या अगोदर जोपर्यंत दिवस आहे, जोपर्यंत सूर्य आहे, जोपर्यंत दिवस आहे, म्हणजे तोपर्यंत त्याने चाललं पाहिजे आणि तो सूर्य अस्ताला जाण्या अगोदर मुक्कामाचं ठिकाण गाठलं पाहिजे. असं त्याचं या ठिकाणी महत्व सांगितलेलं आहे की मार्गक्रमण करता करता त्याने सूर्य उगवलेला सूर्य उगण्याच्या अगोदर आपला प्रवास संपवला पाहिजे, आपल्या मुक्कामापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि याच प्रमाणे आपण तुम्ही आम्ही सर्व या साधन दशेमध्ये, या मनुष्य जन्मामध्ये जोपर्यंत आपलं आयुष्य आहे, जोपर्यंत आपली या आयुष्याची गणना आहे, या मनुष्याला मनुष्य जन्मामध्ये आल्यावर आपल्याला कुणालाही आपलं आयुष्य सांगता येत नाही. म्हणून आपण काय प्रयत्न केला पाहिजे की हे अर्जुना, तू तोपर्यंतच तो अभ्यास केला पाहिजे, तुला तुझं आयुष्य सांगता येणार नाही. तोपर्यंतच तू कधी जाणार हे सांगता येणार नाही. तुकाराम बाबा आपल्यामधून गेले, सहज ते आपल्यामधून गेले म्हणून आपण त्यांचं पुण्यस्मरण सोळावं पुण्यस्मरण करतोय. सहज ते आपल्यामधून त्यांना माहित होतं का माझं आयुष्य किती आहे, तोपर्यंत मी अभ्यास केला पाहिजे. या ठिकाणी अर्जुनाला सांगण्याचा जो निकष मांडलेला आहे भगवंताने की आपण आपली साधना करत असताना एवढ्या वेग गतीने साधना करा, सांगता येत नाही आपलं आयुष्य कधी संपेल. म्हणून मनुष्याने या जीवाला आपण जोपर्यंत सद्गुरू, प्रत्येकानं सद्गुरू सोयरा केलेला आहे, प्रत्येकानं सद्गुरूकडून ते ज्ञान प्राप्त केलेलं आहे, त्या ज्ञानाची आपल्याला पूर्ण चाहूल लागलेली आहे आणि त्या प्रयत्नामधून आपण तो अभ्यासही करत आहोत. मात्र त्या अभ्यासाला एवढा वेग द्या की ज्याप्रमाणे सूर्य उगवायच्या अगोदर आपण मुक्कामाच्या स्थळापर्यंत पोहोचलो पाहिजे, त्याप्रमाणे आपलं आयुष्य जोपर्यंत संपत नाही त्याच्या अगोदर साधना करून परिपूर्णतेला पोहोचण्याचा प्रयत्न करावा. या ओळीचा अर्थ एवढाच आहे. म्हणून सहजगत्या आज रामनवमीच्या निमित्ताने या ठिकाणी प्रवचन सेवेसाठी मला ही संधी दिली. त्या संधीचा काहीतरी सद्गुरूच्या चरणी ती अर्पण करण्यासाठी ते पुष्प गुंफण्याचा प्रयत्न केला. सहजगत्या काहीतरी बोललो असेल तर माझ्या वाणीचा दोष आणि काही वाईट असेल तर तुम्ही सर्व मायबाप आहात, सर्व ज्ञानानं गुणानं साधनेनं मोठे आहात, म्हणून आज या रामनवमीच्या निमित्तानं प्रवचन सेवा करणार.
चालू द्या अजून.
आणि एक महत्वाचं सांगायचं राहिलं की दोन वर्ष या शेलार परिवारानं माझ्यासाठी जो केलेला प्रयत्न की नाडेकर भाऊचा या ठिकाणी कीर्तन व्हायला पाहिजे, मला वाटतंय तो योगायोग का होईना या वर्षी मला ती सेवा करण्याची संधी मिळाली. मी तुमचा शतशः.